काँग्रेस पक्षातर्फे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी महामहीम राष्ट्रपती महोदया महामहीम राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना माननीय उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद यांच्यामार्फत निवेदन देऊन साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी लेखी निवेदन देऊन मागणी केली साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी खूप मोठा साहित्याचा सा खजाना या महाराष्ट्राला दिला आहे त्या साहित्याच्या माध्यमातून आणि गायन व शाहिरी पोवाळ्याच्या माध्यमातून स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांच्या जुलमी कारभाराबाबत व जुलमी कायद्याबाबत जनतेमध्ये जागृती केली व लोकांना स्वतंत्र संग्रामात सहभागी होण्यासाठी प्रवृत्त केले त्यांचे परिवर्तन वा साहित्य परिवर्तनवादी व चळवळीला प्रोत्साहन देणारे आहे अण्णाभाऊचे साहित्य आणि त्यांचे स्वतंत्र संग्रामात मोलाचे योगदान राहिले आहे तसेच मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये अण्णाभाऊ साठेंचे महत्वाचे योगदान राहिले आहे अण्णाभाऊंचे साहित्य पस्तीस कादंबऱ्या बारा लघुपट आणि शेकडो गाणे शाहिरी पोवाळे इत्यादी त्यांच्या फकीरा या कादंबरीवर चित्रपट सुद्धा प्रदर्शित फकीरा या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे अण्णाभाऊंचे साहित्य त्यांचे स्वतंत्र संग्रामातील कार्य आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील योगदान त्यांनी कामगारांसाठी उभारलेली चळवळ अशा या साहित्यरत्नाच्या साहित्याचा व कार्याची दखल घेऊन शासनाने अण्णाभाऊंना साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा अशी या निवेदनाद्वारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे आम्ही मागणी केली आहे या प्रसंगी अविनाश भाऊ उमरकर संयोजक आर एस अॅडव्होक भालेराव तालुका अध्यक्ष काँग्रेस जळगाव अय्याजभाई अॅडव्होकेट आर एस काकडे अमर पाचपोर योगेश बोदळे जुनेद शेख दिनेश काटकर वामनराव कोडेकर सतीश तिरेराव सुनील सोनवणे रवींद्र गोदळे भानुदास जाधव चंदन शिव सुरेश वानखडे श्रीकृष्ण तायडे विनोद ठाकरे प्रल्हाद लोखंडे अनिल इंगडे सुनील गवांदे आरिफ खान आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना मानणारा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता